काय बघायचं, Red flags आणि ग्रीन फ्लॅग. स्वभाव मी सांगितलं तुला, पण व्यसन थोडी घेतो, थोडी थोडी वाढते. थोडी घेतली तरी नाही पाहिजे आपल्याला, समजलं? म्हणून व्यसन नो नो, समजलं? व्यसन चालणार नाही. थोडंफार इथे तिथे पैसे कमी असले चालतील, पण ज्याच्याकडे जर डिग्री असेल चांगलं, त्याच्याकडे त्यांनी नॉलेज घेतलेलं असेल तर पुढे त्याला यश मिळेल. आजच लगेच त्याला काय सहा Salary सहा फिगर मिळणार नाही. पण तो जर शिकलेला आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, IT engineer आहे, काहीतरी आहे त्याच्याकडे, UPSC शिकलेलं आहे, IAS झालेलं आहे, त्याच्याकडे कॅपेबिलिटी आहे, पोटेन्शियल आहे. मग पोटेन्शियल बघणं गरजेचं आहे. आपण काय बोलतो, Salary किती आहे, Bedroom किती आहे, ह्या सगळ्या येणार आहेत तुझ्याकडे. कळलं ना? आणि मी तुम्हाला सांगतो की सगळ्याच गोष्टी 25व्या वर्षी मिळत नाहीत, त्यालासुद्धा वेळ लागतो ना. पण त्याचे पोटेन्शियल आहे की नाही बघणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. स्वभाव, पोटेन्शियल, कळलं ना? त्याचे लायकिंग्स बघायला पाहिजे आपण, त्याचं काय आवड निवड आहे. आवड निवडमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता, कळलं ना? पण बाकीचं व्यसनामध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट नाही करू शकत, बरोबर ना? स्वभावामध्ये ॲडजस्टमेंट नाही करू शकत. स्वभाव जर त्याचा घाणेरडा असेल, संशयी असेल, तर तुम्ही प्रॉब्लेम होऊ शकतो.